आमचे स्नेहमित्र सोलापूर नगरी न्यूज चॅनलचे संपादक गिरमल गुरव यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त विविध संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद बागेत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सत्कार करताना तिसरी आंख मानवाधिकार अधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, तसेच दैनिक जय हो चे संपादक विजयकुमार उघडे, शिवनिर्णयचे संपादक अनिल शिराळकर व श्रीराम सेनेचे अध्यक्ष सिद्धराम नंदर्गी व भाजप युवा कामगार मोर्चाचे नितीन करजोळे, सारा न्यूज संपादक रामा हुंडारे, कायद्याचा दणका संपादक नितीन कांबळे, अंतिम न्यायाचे पत्रकार अकबरभाई शेख, सोलापूर क्रांतीचे संपादक मिलिंद नाना प्रक्षाळे, सोलापूर 24 न्यूज चॅनलचे संपादक गणेश भालेराव, जनता संघर्षचे संपादक सिद्धार्थ भडकुंबे, फुलेवादचे संपादक अशोक ढोणे, पत्रकार वैजनाथ बिराजदार, दैनिक शौर्य पत्रकार बालाजी चिटमल, सोलापूर नामा 24 न्यूजचे सादिक अली शेख, रणनीती न्यूज चॅनलचे संपादक इनुस अत्तार, सिद्धेश्वर संदेशचे संपादक रमाकांत साळुंके, दैनिक दिव्य भक्तीचे संपादक उपेंद्र गायकवाड, दैनिक दणका टाइमचे संपादक विश्वनाथ होनकोरे, साप्ताहिक रोहिदासचे संपादक सूर्यकांत भनकडे, दैनिक तरुण भारतचे पत्रकार गौतम गायकवाड, पत्रकार जाधव नरेन कांबळे, विलास सरवदे, फोटोग्राफर वाघमारे, जनता न्यूज चॅनलचे पत्रकार रेणुका वटारे, धनलक्ष्मी देशमाने, रोहिणी गायकवाड. या प्रसंगी विविध क्षेत्रातील पत्रकार बांधव व माहिती अधिकार कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आले.
मुख्य आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार तसेच ढोणे मामा असे ज्येष्ठ सर्व करजोळे सावकारपासून त्याची उपस्थिती लावलेत, या सर्व कार्यक्रमाला शोभा आणली आणि गुरवचा पुढील आयुष्यात शुभेच्छांचा वर्षाव केला. बालाजी चिटमिलसारख्या ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ युवा पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांचा गुरव आणि त्यांच्या कंपनीकडून सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांचा मनपूर्वक या उपस्थितीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्य
निर्मल गुरव यांचा आज बड्डे गार्डन येथे वाढदिवस आहे. आपण सर्व संपादक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिला. आपण वाढदिवसानिमित्त जे जे पत्रकार बांधव आहेत त्यांचे वाढदिवस व्हावेत यासाठी एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपमध्ये जे बांधव नाहीत त्यांनी ॲड व्हावं अशी त्यांना विनंती करतो. आणि पत्रकार हा पत्रकार असतो, संपादक, पत्रकार सर्व आपण एकमेकाचे बंधू आहोत. आपल्या सर्वांच्या आयुष्यात येणारा वाढदिवसाचा क्षण आपण सर्वांनी साजरा करायचा आहे, सर्वांना घेऊन जायचं आहे. आप्पासाहेब मित्र परिवाराच्या आणि ह्या पत्रकार मित्र परिवाराच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र सर्वांना घेऊन जाण्यासाठी इथं जमत आहोत. आज त्याच पद्धतीने एका बांधवाचा वाढदिवस आहे, निर्मल गुरव यांचा. अतिशय चांगलं प्रामाणिकपणे पत्रकारितेचं सामाजिक काम करणारे, ग्रामीण भागातून सोलापुरात येऊन एक चांगलं व्यासपीठ निर्माण करणारे निर्मल गुरव.
गिरीमल्ला गुरव, गिरीमल्ला.
गिरिमल्ला गुरव. त्याचं नावच थोडं जरा अवघड आहे, असू द्या, पण ते आमच्यासाठी एक हां, आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आप्पासाहेब मित्र परिवाराला विनंती करतो, कारण का तर आप्पासाहेब मित्र परिवाराचे आपण सगळेच सदस्य आहोत, तरी देखील आप्पासाहेब मित्र परिवाराला विनंती करतो की आपण जे जे कोणी या ग्रुपमध्ये ॲड नाहीत त्यांनी ॲड व्हावं अशी परत एकदा विनंती करतो. आणि ज्यांचे वाढदिवस माहीत नाहीत त्यांनी कृपया सांगावं की माझा उद्या वाढदिवस आहे, आज वाढदिवस आहे किंवा पुढच्या आठवड्यात वाढदिवस आहे. आपण त्यांचाही सत्कार करण्याचं आयोजन करतो सर्वांच्या वतीने. निर्मल गुरवच्या वाढदिवसाला तर शुभेच्छा. त्यांचा सत्कार होऊन अध्यक्षीय भाषणामध्ये रमाकांत साळुंके यांच्याकडे आज या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मिळालेलं आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि निर्मल गुरुनाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरात आता.
या जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये दक्षिण सोलापूर येथील एक युवा नेता, पत्रकार मिस्टर गुरव अँड कंपनी या सर्वांचं इथं मी आज आवर्जून स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांचा आज या सर्व संपादक मंडळ, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे ज्येष्ठ नेते नाना पक्षाळे तसेच वैजनाथ बिराजदार, या सर्व कार्यक्रमाला कारणीभूत असणारा आमचे डॉन शिराळकर तसेच <laughs> उर्फ मुत्या, अप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार तसेच ढोणे मामा असे ज्येष्ठ सर्व करजोळे सावकारपासून ते जे उपस्थित लावलेत, या सर्व कार्यक्रमाला शोभा आणली आणि गुरवचा पुढील आयुष्य शुभेच्छाचा वर्षाव केला. बालाजी चिकमिलसारख्या ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ युवा पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांचा गुरव आणि त्यांच्या कंपनीकडून सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांचा मनपूर्वक या उपस्थितीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.